अण्णा दिवाळीच्या शुभेच्छा नमस्कार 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 कशा तुम्ही जोरात चालू काम सुरू आहे साहेब बोलतायत अण्णा बोलतायत आपल्याला काही ऐकतो वाहतो पाहतो बर वाटत बर चांगलं करायचं चा जेवढं काय करता येईल तेवढं आपल्याला आपल्याला चांगलं करायला दिवाळी पाठवलंय ना त्याप्रमाणे जेवढं तेवढं आपल्या हातून जेवढं लोकांचं गोरगरीबांचं चांगलं होईल तेवढा आपण प्रयत्न करायचा दिवाळी तुम्ही पण गोरगरीबी सेवा केली तुम्ही दिपोळीच्या तुम्हाला शुभेच्छा हो धन्यवाद धन्यवाद दिवाळीच्या तुम्हाला पण खूप खूप शुभेच्छा तुमची तब्येत चांगली राहू द्या तुमचं मार्गदर्शन महाराष्ट्राला दिनच्याला गरजेचं आहे आमच्या सारख्या कार्यकर्त्यांना पण तुमच्या मार्गदर्शनाची गरज आहे राळेगंज राळेगन बोला ना तुम्ही बोला ना राळेगंज परिवारातर्फे तुम्हाला शुभेच्छा साहेब धन्यवाद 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 साहेब एकदा राळेगंजला या तुम्ही तुम्हीच आलेलं नाही राळेगंजला हो येतो येतो नक्की साहेब थँक्यू थँक्यू